नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील बऱ्याच भागात पावसाने चांगली हजेरी लावलेली आहे. जे भाग सुटलेले असतील त्यांना देखील पाऊस होणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचे पाऊस आपल्याला सध्या स्थितीला सुरू असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ देखील सेंड केलेले आहेत. आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये, तर त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. आता पुढील काही तासातच या चॅनलवरती अजून एक हवामानाबाबत नवीन व्हिडिओ येणारच आहे, तो देखील तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाका. तसेच आता अपडेट जर पाहायला गेलं तिकडे पाहू शकता, परळीचा भाग असेल, अंबेजोगाई केजचा भाग असेल, या भागाकडे अजून नवीन ढगांची निर्मिती तयार होतानाच पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला परळीच्या भागात पुढील काही तासात पाहायला मिळणार आहे. अंबेजोगाईकडे देखील असं वातावरण राहू शकतं. अंबेजोगाईच्या बऱ्याच भागात पाऊस देखील झाल्याचं चित्र आहे. चौसाळा, जामखेडकडे देखील, करमाळ्याच्या भागाकडे देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच कर्जतचा असेल, श्रीगोंदा, राळेगावचा कडाचा भाग असेल, या भागाकडे देखील पावसाची आगेकूच राहील. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस होऊ शकतो, हे देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. तसेच जुन्नरचा भाग असेल, राजूर, संगमनेर, गोरेगावचा मंचरचा भाग असेल, नेर, उल्हासनगर, ठाणे, शहापूरचा भाग, नाशिक, मनमाड, वैजापूर मध्यम ते जोरदार पाऊस. छत्रपती संभाजीनगरकडील उत्तरेकडील भागात देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहणार आहे. हा अंदाज लक्षात घ्या. सातारा असेल, रत्नागिरी असेल, दापोली असेल, या ठिकाणी देखील कराड विटापर्यंत पावसाची मजल राहणार आहे. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात लवकरच पावसाचं आगमन होत आहे. मध्यम ते जोरदार पाऊस आहे. हा पाऊस 1 ते 2 तास काही ठिकाणी टिकून देखील राहू शकतो. तसेच पंढरपूर, इंदापूर, सोलापूरच्या भागाकडे देखील पावसाचं वातावरण खूप तीव्र सक्रिय होणार आहे. मुसळधार पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. बीड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होईल. पैठण, जालन्याच्या भागात देखील पाऊस होणार आहे. इकडे अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागात हजेरी लागेल. पुसद, उमरखेड, वाशिम, लोणार, हिंगोलीचा भाग असेल, नांदेडचा भाग असेल, चंद्रपूर, यवतमाळकडे देखील पावसाळी वातावरण राहील. वर्धा असेल, अमरावती, नागपूर, उमरेड, भंडारा या भागापर्यंत पावसाची आगेकूच राहील, हे लक्षात घ्या. आता पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याच भागात पावसाचा जोर देखील चांगला राहू शकतो. मराठवाड्यात देखील पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील बऱ्याच भागात आजपासून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, जेणेकरून प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.